मारुती नंदन, सुन लो मेरी पुकार. पवन सुत विनती बारंबार, पवन सुत विनती बारंबार, पवन सुत विनती बारंबार.
धर्मरक्षावय अवतार घेसी जिजाऊदरी, तो शिवप्रभू शिवनेरी गडावरी, तयाच्या चरण कमळी साष्टांग दंडवत करीतसे. विठाला. पाहती गवळणी, असंच पाहतात ना, पाहती गवळणी तवती पालथी दुधाने, म्हणते नंदाच्या पोरे आजी चोरी केली खरे, तया विन हे नासी नोहे दुसरिया ऐसी, म्हणते नंदाच्या पोरे आज चोरी केली खरे, सवे तुकया मेला तेने अगुणा अनिला, म्हणते नंदाच्या पोरे आज चोरी केली खरे. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी आज या ठिकाणी काल्याच्या कीर्तन सेवेसाठी निवडलेला अभंग म्हणा अथवा गवळण म्हणा, महाराष्ट्र भूषण वैराग्याचे शिरोमणी, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजा शिवछत्रपतींचे गुरु विश्ववंदनीय जगद्गुरु तुकोबाराय यांचा चार चरणाचा अभंग या ठिकाणी काल्याच्या सेवेसाठी निवडलेला आहे. विठ्ठल. सेवेला आरंभ करण्यापूर्वी छोटासा पर्याय. गेल्या अनेक वर्षापासूनची आपल्या गावची असणारी ही परंपरा, पण माझ्या माहितीप्रमाणे मधला थोडासा कालखंड काही कारणामुळे थोडा खंड पडलेला होता, परंतु त्याचं जे पुनर्जीवन झालंय ना, ते इतकं अफलातून आहे की त्याला मोल नाही. आणि म्हणून गेले 7 दिवस मी ते याची देही याची डोळा पाहिलेला आहे. म्हणून या सगळ्या कार्यामध्ये ज्यांच्या कुणाच्या खांद्यावर ही सगळी धुरा असेल, ते संयोजक मंडळ असेल, कमिटी असेल आणि कोणी असेल, आणि या धर्मकार्यामध्ये ज्यांनी ज्यांनी आपलं योगदान दिलेलं असेल, मग ते अन्नदाना स्वरूपात असेल, ज्ञानदाना स्वरूपात असेल, पट्टीच्या स्वरूपात असेल, आणि काहीच नाही जमलं तरी इथं श्रवण करण्यासाठी आलेल्यांच्या संख्येमध्ये असाल, हे योगदान महत्वाचं आहे. केवळ इथले महत्वाचे नाही, खालचे पण महत्वाचे असतात. आणि म्हणून ज्याने ज्याने कुठल्या ना कुठल्या मार्गाने आपलं योगदान दिलेलं आहे त्या सर्वांवर देवादिदेव महादेव अर्थात कुलस्वामी खंडेरायाची उदंड कृपा राहील. विठाला. त्याचप्रमाणे ज्यांच्या जागेमध्ये हा सोहळा खऱ्या अर्थाने गेले 8 दिवस सुरू आहे ते बंडू काका, त्यांचं सुद्धा मी संयोजकांच्या वतीने आभार मानतो. तसेच गेले 8 दिवस मग आमचे अंकुश महाराज असतील, कृष्ण महाराज असतील, माझे सर्व सहकारी माझ्यासहित ज्यांनी आमच्या निवासाची सुंदर अशी व्यवस्था केली ते आदरणीय आष्टेकर अप्पा, कुठल्याही गोष्टीची त्या ठिकाणी आम्हाला उणीव जाणू दिली नाही. हे सगळ्यात महत्त्वाचं. व्यवस्था प्रत्येक ठिकाणी असते अप्पा, पण कधी पाणी नसतं, कधी बाथरूमची सोय नसते, कधी काहीच नाही. पण आपण अशी काही व्यवस्था करून ठेवलेली आहे. मला तो रात्री अनुभव आला. खरं वास्तविक पूर्वनियोजित नियोजन माझंही वेगळं होतं, तुमचंही वेगळं होतं, पण खंडेरायाची इच्छा होती कदाचित असं म्हणावं लागेल. आणि रात्री 10:30ला आम्ही आप्पांना फोन केला. आप्पा म्हटलं परत येतो आम्ही तुम्हाला भेटायला. 10:30ला आप्पा उठले, चावी घेऊन आले. पुन्हा त्या ठिकाणी निवासाची आप्पांनी व्यवस्था केली. माझी झोप मोडली किंवा मला इतक्या रात्री उशिरा फोन केला वगैरे वगैरे असलं काही प्रकार नाही. तन्मन धनाने एखादी गोष्टीची सेवा कशी असावी हे आप्पांकडे पाहिल्यानंतर गेल्या 8 दिवसात आम्ही ते अनुभवले, म्हणून आप्पांसाठी एकदा जोरदार टाळ्या. सेवाभाव जो असतो ना, नुसतं म्हणायला सोपं आहे हो, सेवके करावे सांगितलं का, पण गेले 7 दिवस श्याम महाराजांचं वादन मी पाहिलंय. मला असं वाटायचं यांच्या अंगावरचं शर्ट पिळावं आणि त्याच्यातून पाणी किती निघते ते पाहावं. ते पाणी नव्हतं, तो कलेचा घाम गळत होता. ही सेवा आहे. दररोज वेगवेगळ्या प्रकारचे गायक वादक आमच्या सहभागामध्ये येतात. करायचं म्हणून करायचं. कधी कधी सांगावं लागतं, माऊली थाप मारा ना, येते की नाही अशी वेळ कधी कधी, पण तशी वेळ नाही येणार. त्याचप्रमाणे आमचे अंकुश महाराज, कृष्ण महाराज कीर्तन करायच्या गायन वाट्याला येऊन दिलं तर मग बोला बुवा.
समयाशी सादर व्हावे, सावता महाराज म्हणतात. ते सादर कसं व्हावं या दोन व्यक्तिमत्वाकडे पाहिल्यानंतर मला जाणीव झाली त्याची, म्हणून त्यांच्यासाठी एकदा जोरदार. आणि या बाजूला ही संस्थेची मुलं आहे ना, ते 2 दिवस मी तर बसलो होतो. ते म्हटलं इकडं नको बसायला, दुसऱ्या दिवशी मी इकडे यांच्या शेजारी बसलो त्याच्या महाराज, तरी ते हलवत होते सगळं. यथेच्छ आनंद घेतात बुवा. आणि खरं सांगू का, या वयात जेवढा आनंद मिळतो ना तोच खरा. नंतर काय नाही, चिंताग्रस्त होतो आपण, आपलं आजचं काय होईल, उद्याचं काय होईल, परवा काय होईल, याच्यातच सगळं व्यापून जातो आपण. या वयात जो आनंद मिळतो ना, हा, त्या आनंदाला काही तोडच नसते बाबा. विठाला काल्याचं कीर्तन म्हटलं की भगवान श्रीकृष्णाची आठवण आल्याशिवाय राहत नाही. भगवान श्रीकृष्ण त्यांना लीला पुरुषोत्तम म्हटलं जातं आणि प्रभू रामचंद्रांना मर्यादा पुरुषोत्तम असं म्हटलं जातं. प्रभू रामचंद्र आमचे आदर्श आहेत, भगवान गोपाल कृष्ण आमचे आदर्श आहेत. आहेत की नाही? आहेत की नाही? वय म्हणा नाही तर नाही म्हणा, काहीतरी म्हणा. मला एक सांगा, तुम्ही सज्जन आहात का दुर्जन आहात? नक्की कशात आहे? ह्याच्यातही नाही त्याच्यातही नाही. दुर्जन असून त्यांनी हातवरती करतात म्हणजे याचा अर्थ तुम्ही कोण आहात? बोला की जरा. आपल्या कीर्तनात थोडीशी संवादाची भाषा असावी लागते, मग कीर्तनाला मजा येते. कथेत संवाद घेता येत नाही, पण कीर्तनात घेता येतो. कथा आणि कीर्तनातला हाच मोठा फरक आहे. तुम्ही संवाद केला तर मला जरा बरं वाटेल. तुम्ही सज्जन आहात का दुर्जन आहात? बोला ना जरा. म्हणजे सज्जन म्हणून घ्यायला पण कमीपणा वाटतो की काय? एकदा मी कन्नडला कीर्तनाला होतो, एक मनुष्य भेटलं, म्हटलं देव माणूस आहात बा तुम्ही. नाही म्हणले मी रामभाऊ आहे. दुसऱ्या विचारलं, बाबा तुम्ही देव माणूस आहे. नाही म्हणले मी गेनभाऊ आहे. अहो देव माणूस म्हणून घ्यायला माणसाला कमीपणा वाटतो, पण आमच्या देहात देव आहे ना, याची जाणीवच नाही आम्हाला. म्हणून ज्ञानोबारायांना हरिपाठात सांगावं लागलं.
सर्व घटी राम.